GR SHIKSHAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, राज्यातील अधिकारी वर्गासाठी अतिशय महत्त्वपूर्ण असं परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. कोणतं आहे ते परिपत्रक, काय आहे तो लाभ राज्य शासकीय कर्मचारी अधिकारी वर्गाला मिळणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळेल. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, राज्य शासकीय पगारधारक अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून दिनांक तीस आठ दोन हजार चोवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण असं परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. शासकीय, निमशासकीय अधिकारी कर्मचारी यांच्या वेतन बँक खात्याशी संलग्न अशा अपघात विमा विषयक लाभ आधारित योजना विविध बँकाकडून राबवण्यात येत आहेत. तसेच काही बँकाकडून वित्त विभागाकडे शासकीय अधिकारी कर्मचारी यांची वैयक्तिक वेतन खाती उघडण्यास मान्यता देण्यासंदर्भात प्रस्ताव प्राप्त आहे. वित्त विभागाच्या सदर पत्रानुसार State Government Salary Package S G S P या अपघात विमा योजनेची विविध लाभ यांची माहिती दर्शवण्यात आलेली आहे. प्रशासकीय विभागाने सदरची माहिती ही विभागाच्या अधीनस्थ अधिकारी कर्मचारी यांना अवगत करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर अधिकारी कर्मचाऱ्यांचं वेतन खातं कोणत्या बँकेत असावं याबाबतचा निर्णय कर्मचाऱ्यांना वैयक्तिकरित्या घ्यावायचा आहे. याबाबत अधिकारी कर्मचारी यांना सदर योजनेबाबत काही शंका उद्भवल्यास त्यांनी संबंधित बँकांच्या स्थानिक शाखेकडे अथवा बँकेच्या मुख्यालयाकडे संपर्क साधण्याचा निर्देश देण्यात आलेले आहेत. सदर परिपत्रकांच्यामध्ये सदर परिपत्रकाच्या माध्यमातून राष्ट्रीयकृत बँकेनिहाय अपघात विमा योजनेच्या विविध लाभ यांची माहिती नमूद करण्यात आलेली आहे आणि याबाबतचं सविस्तर परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. हे सविस्तर परिपत्रक आपण स्क्रोल करून पाहू शकताय. तर अशा पद्धतीनं राज्य शासकीय कर्मचारी अधिकारी वर्ग ज्यांचं पगार जे राष्ट्रीयकृत बँकेत होत आहे त्यांना त्यांचं खातं जे आहे, अकाउंट जो आहे, पगार सॅलरी अकाउंट जे आहे ते कोणत्या बँकेमध्ये ठेवायचे याचे अधिकार जे आहेत ते प्रदान करण्यात आलेले आहेत आणि त्यानुसार त्यांचं अपघात विमा जो आहे तो त्याची माहिती सविस्तररित्या देण्यात आलेली आहे. त्यामुळे निश्चितच हे अतिशय महत्त्वपूर्ण असं परिपत्रक आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.